हमारा नेता कैसा हो?
हेलो.
चिन्मय भैया
इसकी क्या जरूरत थी नेताजी?
लो लो, 500 रुपए रखो, तुमको मालूम है किसको वोट देना है.
अरे,
ठीक है, चलो.
हमारा नेता कैसा हो?
ठीक है, 500 रुपए.
अरे नेताजी, पैशाची काही गरज नाही, वोट तुम्हालाच द्यायचा आहे. फक्त कसं आहे, वय झाल्यामुळे आता विटा नेता येत नाही, गध्याची गरज होती. एक गधा घेऊन जा तुम्ही.
गधा पाहिजे?
हो.
10 मिनिटं थांब, चला रे.
हमारा नेता को चिन्मय भैया जैसा हो.
नमस्कार नेताजी.
नमस्कार नमस्कार. एखादा गधा दाखवा चांगलावाला.
गधा भेटून जाईल ना, 80,000 फक्त.
80,000? नाही नाही, एवढा महाग नको. एक काम करा, लंगडा लुला असेल तरी बी चालत.
भेटून जाईल ना, 40,000त भेटून जाईल.
40,000? ठीक आहे ठीक आहे, सांगतो तुम्हाला. चला रे.
नमस्कार नेताजी.
नमस्कार नमस्कार. हे 1000 रुपये घे आणि मलेच वोट दे.
काहून, गधा नाही भेटला का नेताजी?
अरे, 80,000 40,000 म्हणून राहिला तू. एक काम कर, 1000 रुपये घे आणि मलेच वोट दे.
म्हणजे नेताजी, आमची गध्यापेक्षा कमी किंमत लावली तुम्ही ना.
नाही नाही, असं थोडी म्हणता.
अरे, तो गध्याची किंमत जास्त ना आमची किंमत कमी. त्याच्यानंतर वस्तीत दिसले तर. नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, स्वतःची किंमत गध्यापेक्षा कमी समजू नका. थोड्याशा पैशासाठी आणि दारूसाठी आपलं मत व स्वाभिमान विकू नका आणि असाच उमेदवार निवडा जो तुमच्या लोकसभा क्षेत्राच्या समस्या लोकसभेत मांडू शकेल आणि सोडवू शकेल. आणि ही रील अशा लोकांना शेअर करा ज्यांची किंमत गध्यापेक्षा कमी आहे.